आणखीन एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. narendramodi देशाला मोठा धोका आहे अशा पद्धतीचा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केलेला आहे. मोदी आणि mohanbhagwat यांची वर्षभरामध्ये किती वेळा आणि कुठे भेट झाली असाही त्यांनी सवाल उपस्थित केला आहे. याचा तपशील mohanbhagwat यांनी जाहीर करावा असा सवाल आंबेडकरांनी केलेला आहे. तपशील दिला नाही तर या दोघांची एकही वेळा भेट झाली नाही हे गृहीत धरावं असंही आंबेडकर म्हणालेले आहेत. RSSचे narendramodi यांनी 3-13 वाजवलेले आहेत असंही prakashambedkar यांनी म्हटलेलं आहे.
व्यक्ती म्हणून तुम्ही मला जर विचारलं तर narendramodi हे देशाला एक प्रचंड मोठा धोका आहे, पण त्या संघटनेचं त्यांनी 3-13 वाजवायचे ठरवले असं दिसतंय. आणि म्हणून माझा हा सवाल आहे की narendramodi आणि mohanbhagwat एकमेक किती वेळा भेटले याचा त्यांनी असणारा तक्ता लोकांसमोर मांडावा.